नमस्कार मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ खूप छान स्पेशल आहे तुमच्यासाठी. आजच्या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत बीटरूटपासून फेशियल एकदम घरच्या घरी नॅचरल पद्धतीने. तर त्यासाठी सगळ्यात आधी आपण बीट घेणार आहोत मध्यम आकाराचं. हे सगळं नाही आपल्याला लागणार, फक्त अर्धं वापरायचं आहे आपण. तर सगळ्यात आधी एकदम बारीक किसणीने आपल्याला हे छान असं ग्रेट करून घ्यायचं आहे, म्हणजेच खिसून घ्यायचं आहे. तर अर्धं बीट माझं किसून झालेलं आहे आणि आता एका गाळणीमध्ये त्यातला रस आहे, म्हणजे जे आपलं बीटरूटचं ज्यूस आहे ते काढून घ्यायचं आहे. आणि हे जे गाळणीमध्ये राहिलेलं आहे ना, हे वाया नाही बरं घालवायचं, तर ह्याचा स्क्रबिंगसाठी वापर करायचा आहे. तर याच्यामध्ये आपण 1 चमचा तांदळाचं पीठ घालणार आहोत आणि हा जो रस राहिलेला आहे त्याच्यामध्ये 2 छोटे चमचे बेसन आणि 1 छोटा चमचा हळद. तर इथे 2 पॅक तयार झालेत आपले. एक तांदळाचं पीठ घालून केलेला आहे तो स्क्रब पॅक झाला आणि वाटीतला जो आहे तो आहे फेस पॅक. तर हे 2 पॅक तयार झाले. तर आता सगळ्यात पहिल्यांदा चेहरा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आपला जो कोणता फेस वॉश किंवा साबण असेल त्याने. त्यानंतर काय करायचं आहे, हा जो आपण तांदळाचं पीठ घातलेला जो पॅक आहे, म्हणजे जो बीटरूट किसलेला आणि त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ घातलं, तर हे व्यवस्थित स्क्रब करून घ्यायचं आहे पूर्ण चेहऱ्यावरती. तुम्हाला हवं असेल मानेवरती पण करू शकता. थोडंसं पाणी त्याच्यात तुम्ही घालू शकता, कारण त्यातला पाण्याचा अंश थोडासा कमी झालेला असतो. आपण त्यातला ज्यूस काढून टाकलेला आहे, त्यामुळे किंचितसं तुम्ही पाणी किंवा लिंबाचा रस जरी घातला तरी काहीच हरकत नाही आहे. फक्त त्याला थोडासा ओलसरपणा आणणं गरजेचं असतं. चला, इथे मस्तपैकी माझा स्क्रब करून झाला, यामुळे आपली डेड स्किन निघून जाण्यास मदत होते. तर इथे तुम्ही पाहू शकता. आणि सगळं चोळून काढायचं बरं. त्यानंतर एक 5 मिनटं थांबून आणि मग व्यवस्थित असा चेहरा थंड पाण्याने किंवा नॉर्मल पाण्याने धुवून टाकायचा आणि आपल्याला स्वतःच असा फील येतो की काय एकदम असं थंड वाटायला लागतं. आता वेळ येते ही आपल्या फेस पॅकची. तर हा फेस पॅकसुद्धा संपूर्ण चेहऱ्यावर, मानेवर, हवं असल्यास हातावरती. आता मी इथे अर्धाच घेतला होता, त्यामुळे पूर्ण चेहरा आणि मान कवर होता याच्यामध्ये. तुम्हाला जास्त प्रमाणात करायचं असेल तर तुम्ही अख्खं बीटरूट किसून घेऊ शकता.
आणि हो, या फेस पॅकमुळे ना आपल्या चेहऱ्यावरचं टॅनिंग कमी होण्यास मदत होते.
तर बघा, इथे सगळीकडे अगदी डोळ्यांजवळही लावू शकता, काहीही प्रॉब्लेम नाही. एकदम नॅचरल, म्हणजे एकदम ब्लीच असताना त्या टाईप इथे आपला हा फेशियल होणार आहे.
पूर्ण चेहऱ्यावरती ग्लो येणार आहे. एक 5 मिनिट हे वाळून द्यायचं. अर्धवट असं वाळलं की पूर्ण चेहऱ्याला असं मसाज करून ते चोळून काढून टाकायचं आहे आणि मग चेहरा स्वच्छ असा पाण्याने धुवून टाकायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता की संपूर्ण असं अगदी 10 ते 15 मिनिटामध्ये हे घरगुती फेशियल तयार झालं माझं. एकदम पार्लरसारखा ग्लो येतो. आणि जर या दिवसात आता लग्न सराई आहे बघा, कुठे एकदम इन्स्टंट जायचं असेल आपल्याला, पार्लरला वेळ नसेल जायला, तर तुम्ही हे घरगुती फेशियल किंवा क्लीनअप याला म्हणू शकतो, तर हे करू शकता. गृहिणींसाठी तर खास आहे आणि खरंच तुमच्या चेहऱ्यावरती असा ग्लो येईल की पार्लरसारखाच ग्लो येईल आणि तुम्ही पण एकदम खुश व्हाल, तुम्हाला आतून छान वाटेल. तर नक्की व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.